नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील तू ही रे माझा मितवा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. अल्पावधीतच या मालिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. रात्री साडेदहा वाजता ही मालिका प्रसारित होत असून सुद्धा ही मालिका चांगला टी आर पी घेताना दिसणार आहेत. अशातच आता या मालिकेत मोठे बदल होणार आहेत. नुकतीच या मालिकेत अर्णवची आजी म्हणजेच सुभद्रा पाटील ही व्यक्तिरेखा साकारणारी अभिनेत्री स्वाती चिटणीस यांनी ही मालिका सोडली आहे. त्यांच्या जागेवर आता अभिनेत्री वंदना पंडित ही त्यांची भूमिका साकारताना दिसते. या रिप्लेसमेंट नंतर आता या मालिकेच्या वेळेत सुद्धा बदल होणार आहे. ही मालिका आजपासून पुढचे काही दिवस एक तास प्रसारित केली जाणार आहे. तर तू ही रे माझा मितवा ही मालिका रात्री साडेदहा ते साडे अकरा या वेळेत एक तास प्रसारित केली जाणार आहे. त्यामुळे सध्या रात्री अकरा वाजता प्रसारित होणारी अबोली ही मालिका रात्री साडे अकरा वाजता प्रसारित केली जाण्याची दाट शक्यता आहे. आता तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या वेळेत हा बदल का केला जातो हे अजूनही अस्पष्टच आहे. पण तू ही रे माझा मितवा ही मालिका आता एक तास दाखवली जाणार असल्यामुळे या मालिकेचे चाहते आनंदित झाले आहेत.
तर.
तुम्हाला तू ही रे माझा मितवा ही मालिका आवडते का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.